रोहा तालुक्यातील धाटाव एमआयडीसीत कंपनीच्या कनेक्टरला भीषण आग, कनेक्टरमधील साहित्य जळून खाक. रोहा तालुक्यातील धाटाव एमआयडीसीमध्ये असलेल्या ट्रान्सवर्ड कंपनीतील कंटेनरला भीषण आग लागली. आगीचा मोठा भडका उडाल्याने कामगार आणि स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र कंटेनरमधले साहित्य जळून खाक झाले. अग्निशमन दलाकडून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, रोहा.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.